कृष्ण जय जय राम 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 कृष्ण. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा
हा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम. धाव घाली आता पाहते शिकाई, आता पाहते शिकाई.
हा धाव घाली आई, हा धाव घाली आई, आता पाहतेसे काही, आता पाहतेसे काही.
आता पाहते आता पाहते काय, आता पाहते.
धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, झालो वियोगे हिमपुटी, झालो वियोगे हिमपुटी. आ करावे शीतळ, आ करावे शीतळ, बहु झाली हळहळ, बहु झाली हळहळ.
धीर नाही
धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, झालो वियोगे हिमपुटी, झालो वियोगे हिमपुटी. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
धाव घाली आई, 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 धाव घाली आई.
धाव घाली आई.
आता पाहते काही, आता पाहते काही, आता पाहते काही, आता पाहते काही, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी.
आता पाहते धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी.
झाले गे पोटी, झाले झालो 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 रे ना. आ आ झालो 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 वियोगे पोटी, झालो वियोगे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी.
झालो वियोगे पोटी, झालो वियोगे झालो वियोगे हा झालो वियोगे झालो
वियोगे पोटी, झालो वियोगे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे माझे पोटी, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे माझे
विठ्ठल विठ्ठल हरी हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक
हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक. धाव घाली आई, धाव घाली आई, आता पाहतीसे काही. धीर नाही माझे पोटी, झालो वियोगे हिमपुटी. करावे शीतळ करावे शीतळ, बहु झाली हळहळ. धीर नाही माझे पोटी, झालो वियोगे हिमपुटी. तुका म्हणे डोई, तुका म्हणे डोई, कै ठेवीन हे पायी. धीर नाही माझे पोटी, झालो वियोगे हिमपुटी. श्री पांडुरंगा सद्गुरु हे स्वामी,
श्री पांडुरंगा श्री
श्री पांडुरंगा सद्गुरु हे स्वामी.
पांडुरंगा सद्गुरु हे
दया पाद पद्मी नमन माझे.
श्री पांडुरंगा सद्गुरु हे स्वामी, दया पाद पद्मी नमन माझे, दया पाद पद्मी नमन माझे, दया पाद पद्मी नमन माझे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तू कया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा, पूर्ण कीर्ती मस्तकही पायावरी. या वारकरी संतांच्या हृदय सिंहासन करुणिया माझ्या पैशे गुरुराजा गजानना. सद्गुरु श्री पांडुरंग परमात्मा त्याचप्रमाणे कौंडिण्यपूर निवासी जगज्जननी जगन्माता विदर्भ कन्या इसे रुक्मिणीदेवी ज्ञानी यांच्या राजयोग्यांचे माऊली असणारे ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय त्याचप्रमाणे थडचे बालयोगीश सेगाव निवासी योगी सम्राट संत सम्राट विदेही सम्राट गजानन महाराज त्यांच्या अंतरंग प्राणप्रिय पट्टशिष्य श्री संत भास्कर महाराज गौरीशंकर महाराज तथा वारकरी कीर्तिभूषण वारकरी रत्न संत श्री वासुदेवजी महाराज आडगावकर आदी करून साधू संतांना नमस्कार करून कार्यक्रमाकरता उपस्थित असणारी संपूर्ण भूगंधर्व तानगंधर्व तालगंधर्व महाराज मंडळी, मृदंगाचार्य विनेकरी सन्मुख बसले असणारे संपूर्ण श्रोतृवर्ग त्यांच्या जगन्माता मुक्ताबाई या सर्वांना नमस्कार करून आज या ठिकाणी कीर्तनरूपी सेवेचा वाटा माझ्याकडे आलेला आहे. सेवेकरता निवडलेला अभंग अखिल विश्ववंद्यत महाराष्ट्रभूषण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या गाथेतील भेटीपर प्रकरणातील चार चरणाचा प्रासंगिक स्वरूपाचा.